सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी दिल्लीमधून बघूयात. दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि दिल्लीमध्ये जुनं rajendra nagar भागात ठिकठिकाणी पाणी साचलंय. हा परिसर यूपीएससी परीक्षेच्या कोचिंग सेंटरसाठी ओळखला जातो. इथे शेकडो यूपीएससीची शिकवणी देणारे वर्ग आहेत आणि त्यापैकीच एका आयएएस कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्यामुळे यूपीएससीचे काही विद्यार्थी तिथे अडकले होते. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर दिल्लीतील कोचिंग सेंटर समोर अनेक विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली. दिल्ली सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. दरम्यान दिल्ली सरकारनं या घटनेचे दंडाधिकाऱ्यांमार्फत चौकशीचे आदेश दिलेत.
इस तरह की घटनाएं जब होती हैं, मतलब किसी वजह से किसी की जान चली जाए, बिना किसी कारण के जान चली जाए किसी की, मतलब बदइंतजामी से, और एक जान की कीमत तो वो जानता है जो माँ बाप जिस बच्चे को पैदा करते हैं, पालते पोसते हैं, बड़ा करते हैं, तो उसकी पीड़ा तो वही जानते हैं। अब जो सिस्टम की जिम्मेदारी है वो सिस्टम को अपने जिम्मेदारी को लेना चाहिए। और प्राइमा फेसिया मेरी ये डिमांड है कम से कम कि जो कोचिंग के ओनर हैं उन पे गैर इरादतन हत्या का मुकदमा ज़रूर दर्ज हो, ताकि जितने और कोचिंग सेंटर्स हैं, चाहे मानक से बने हैं नहीं बने हैं, ये तो बात का विषय है, लेकिन कम से कम वो उनकी अपनी जवाबदेही ये हो जाए कि अगर मेरे से कोई लापरवाही होती है, मेरे सेंटर में कुछ ऐसा होता है, तो पहली जवाबदेही मेरी हो जाएगी, तो इसको रोका जा सकता है और रोकना चाहिए। ये देश का नुकसान है, कोई किसी एक का नुकसान नहीं है।
जो बच्चे डूब के मरे, तड़प तड़प के मरे, उनके परिवार को कौन जवाब देगा और क्या जवाब देगा? रात से बच्चे यहाँ पे खड़े हैं, प्रोटेस्ट कर रहे हैं और अभी तक एमसीडी का कोई भी ना तो मेयर आई, ना कोई अधिकारी आया और दिल्ली सरकार का भी ना तो मंत्री आए ना अधिकारी आए। इनका बस काम ये है कि ये एयर कंडीशन रूम में बैठ के प्रेस कॉन्फ्रेंस में प्रेस कॉन्फ्रेंस करेंगे। मेयर ने तो अभी कुछ दिन पहले ये कहा था मानसून आने वाला है, दिल्ली वालों एंजॉय, ये है एंजॉयमेंट। शर्म आनी चाहिए, तुरंत इन सबको यहाँ आना चाहिए, इन बच्चों से बात करनी चाहिए, इनके गुस्से में उनको उनके आंसू पोंछने चाहिए।
अधिक माहितीसाठी जाऊयात दिल्लीतून आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेत. उदय, तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, त्यानंतर हे प्रकरण आता कुठपर्यंत गेलंय?
आपण आता घटनास्थळी आहोत दिल्लीतल्या जुन्या rajendra nagar भागामध्ये, जिथे सर्वाधिक कोचिंग क्लासेस आहेत. आपण एका कोचिंग क्लासेसच्या बाहेर जिथे घटना घडलेली आहे, राव I S study सर्कल असं या संस्थेचं नाव आहे आणि या संस्थेच्या तळघरामध्ये लायब्ररी आहे, अभ्यासिका आहे. तिथे काल रात्री काही विद्यार्थी जे आहेत ते अभ्यास करण्यासाठी आले होते आणि विद्यार्थ्यांची संख्या जवळपास तीस ते पस्तीस जी आहे एवढी सांगण्यात आलेली आहे. आणि आपण इथे पाहू शकतो या इमारतीच्या तळमजल्याच्या खाली ही लायब्ररी आहे आणि काल रात्री अतिमुसळधार पाऊस जो आहे या परिसरामध्ये झाला आणि या अतिमुसळधार पावसाचं पाणी आणि त्याचबरोबर याच इमारतीला लागून एक नाला जो आहे तो वाहतो आहे आणि तो नाला आतल्या बाजूने फुटला आणि त्याचं पाणी देखील या लायब्ररीमध्ये घुसलं आणि त्यामुळे लायब्ररीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यामुळे तिथे पळापळ झाली आणि त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी आपला जीव वाचवला. मात्र तीन विद्यार्थी जे आहेत ते आपला जीव वाचवू शकलेले नाही आहेत. त्यांचा इथे पाण्यामध्ये बुडून, साचलेल्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला असल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर इथे एक संतप्त प्रतिक्रिया जी आहे स्थानिक विद्यार्थी जे इतर I S आणि यू पी एस सीचे परीक्षार्थी विद्यार्थी आहेत त्यांनी इथे आक्रोश केलेला आहे. त्यांनी इथे संतप्त निदर्शनं जी केलेली आहेत आणि त्यानंतर इथे काहीसं एक तणावाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं. दिल्ली पोलिसांनी या सर्व परिस्थितीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता इथे रॅपिड ॲक्शन फोर्स जे आहे ते बोलवण्यात आलेलं आहे. आपण इथे बघू शकतो इथे रॅपिड ॲक्शन फोर्सचे जे जवान आहेत ते आता इथे सुरक्षेसाठी तैनात केलेले आहेत आणि इथे संतप्त विद्यार्थ्यांना शांत करण्याचा प्रयत्न जो आहे तो दिल्ली पोलिसांकडे केला जात आहे. अजूनही काही विद्यार्थी जे आहेत ते बॅरिगेटच्या पलीकडे इथे निदर्शनं करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या विद्यार्थ्यांचा संतप्त सवाल एकच आहे की या इन्स्टिट्यूटच्या विरोधामध्ये या आधी देखील अनेक तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. इथे अनेक वेळा पावसाचं पाणी साचतं आणि या पावसाच्या साचलेल्या पाण्याचा निचरा होण्यासाठी कुठलाही इथे मार्ग नाही आहे. त्यामुळे इथे वारंवार पाणी खूप वेळा साचून जातं. अनेक वेळा इथे महापालिकेचे जे मोटर पंप आहेत ते येतात आणि ते इथे पाणी काढतात, त्याचा विसर्ग केला जातो. मात्र इथे कुठल्या प्रकारे एक कायमस्वरूपी यंत्रणा जी आहे ती कुठे इथे तैनात केली नाही, सज्ज केली नाही आहे. अशा जेव्हा दुर्घटना घडतात त्यावेळेला इथे महापालिका इथे मोटर पंप लावते आणि पाणी काढतं. मात्र अशा वारंवार होणाऱ्या घटनांना कायमस्वरूपी आळा जर घालायचा असेल तर इथल्या ज्या पर्जन्य वाहिन्या आहेत त्या मोठ्या केल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून इथे साचलेलं पावसाचं पाणी जे आहे त्याचा योग्य आणि तात्काळ निचरा जो आहे तो होऊ शकतो. मात्र तो होत नाही. त्यामुळे महापालिकेवरती सर्वाधिक आरोप जो आहे ते विद्यार्थ्यांकडे केला जात आहे. त्याचबरोबर ही जी संस्था आहे असं राऊस I S circle study यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केली जाते की त्यांना इथे अंडरग्राऊंड म्हणजे तळघरामध्ये अशा प्रकारे लायब्ररी सुरू करण्यासाठी परवानगी होती का, त्याची एन ओ सी त्यांच्याकडे होती का, का त्यांनी एक व्यवसायाचा भाग म्हणून इथे तळघरामध्ये अभ्यासिका सुरू केली आणि इथे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची परवानगी दिली, लायब्ररी ओपन केली आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांकडे त्या संदर्भात फी देखील आकारली जाते. मात्र असं असताना या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केलं गेलं आहे का, हा प्रश्न जो आहे तो विचारला जात आहे. साहजिकच इथे मोठ्या संख्येने विद्यार्थी जे आहेत ते अभ्यास करण्यासाठी येतात. I S ज्या विद्यार्थ्यांना बनायचं असतं आणि त्यासाठी इथे विद्यार्थी परिश्रम घेतात, अभ्यास करतात. मात्र या विद्यार्थ्यांचं आयुष्य अशा प्रकारे धोकादायक परिस्थितीमध्ये त्यांना अभ्यास करायला भाग पडतं. त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकारी म्हणजे महापालिकेचे असतील, दिल्ली राज्य सरकारचे असतील किंवा इथले जे संस्थेचे संस्था चालक असतील यांच्यावरती तात्काळ कारवाई कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थी करतात आणि ते मागणी सातत्याने लावून धरतात. पोलीस त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. मात्र कुठले प्रकरण जे आहे हाताबाहेर जाऊ नये यासाठी आता रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान जे आहेत ते देखील इथे सुरक्षेसाठी तैनात केलेले आहेत.
हम्म. बिलकुल. उदय, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद आणि या दिल्लीतल्या सगळ्या परिस्थितीवरती आपण लक्ष ठेवून असूच. या.